नमस्कार मित्रांनो, मंगळवारी साडेआठ वाजता अजितदादा आणि आमचं फोनवर बोलणं झालं होतं. ते नेहमीप्रमाणे खुशमिसाज होते. काही वेळ कामाबाबत चर्चा झाली, पण शेवटी त्यांनी म्हटलं, प्रफुल्ल आता आपली भेट होणार नाही, मी आठ दहा दिवस बाहेर आहे. आणि अक्षरशः तसंच झालं. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी अजित पवार यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना ही भावूक प्रतिक्रिया दिली. बोलताना त्यांचा आवाज भरून आला होता आणि डोळ्यात अश्रू तरळत होते. दरम्यान बुधवारी सकाळी बारामतीजवळ झालेल्या भीषण विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे दुःखद निधन झाले. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असून राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय क्षेत्रात शोककळा पसरली आहे. प्रफुल्ल पटेल पुढे म्हणाले, अजितदादा हे अतिशय धडाडीचे, स्पष्ट वक्ते आणि लोकप्रिय नेते होते. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची प्रचंड ख्याती होती. ते आज आपल्यात नाहीत यावर अजूनही विश्वास बसत नाही. अपघातस्थळाची पाहणी केल्याची माहिती देताना त्यांनी सांगितलं, आम्ही हेलिकॉप्टरने अपघात झालेल्या ठिकाणाची पाहणी केली. बारामती विमानतळाची धावपट्टी उंचावर आहे. अपघात नेमका कशामुळे झाला हे चौकशी अंती स्पष्ट होईल. मात्र अपघाताच्या दिवशी सकाळी परिसरात दाट धुके होते. विमानाने दोन वेळा लँडिंगचा प्रयत्न केला आणि तिसऱ्या प्रयत्नात असताना हा भीषण अपघात झाला. ही फार मोठी दुर्घटना असून महाराष्ट्रासाठी मोठी हानी आहे, असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.